तुम्हाला मिळेल. या मतदारसंघांमधले प्रश्न असतील, या जिल्ह्यामधले प्रश्न असतील, आपण एकत्रितपणानं सोडवण्याचा प्रयत्न हा या निमित्तानं करूया. एवढंच अभिवचन या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि आपण आपल्या मोठ्या संख्येनं आज सगळ्या सहकाऱ्यांच्या सहित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय, त्याबद्दल आपल्याला आणि आपल्या सहकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अजितदादा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय व आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. त्या अगोदर मी आपल्याला सांगेल, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर सभापती महोदयांनी प्रवेश केला. डीपीडीसीच्या माध्यमातून मी निधी मागितला पंचवीस कोटी रुपये. एका मिनिटामध्ये आमच्या पालकमंत्री महोदयाने त्याला मान्य केलं. प्रवेश घेतला नाही. त्याच्या अगोदर आपल्याला एकच दादा विनंती करेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राजपूत समाज, जवळपास एक लाख राजपूत बांधव मतदार हे आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये राहतात, चिखलीमध्ये राहतात. मी आपल्याला या ठिकाणी शब्द देतो, हिंदू सूर्य, हिंदू स्वाभिमान महाराणा प्रताप सिंह यांच्याबद्दल नितांत आदर आमच्या समाज बांधवांमध्ये आहे. तर चिखली इथले जो पुतळा आहे, माजी राष्ट्र माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील साहेब यांच्या हातानं तो पुतळा झाला होता. त्या पुतळ्याचं सौंदर्यीकरणाकरिता पैसे हवे, त्याचं महालेताईंनी पैसे दिले, मोठं सामाजिक सभागृह, परंतु त्यालाही निधी कमी पडतोय. मी आपल्याला विनंती करेल, या माध्यमातून खामगावचा जो आमचा हिंदू सूर्य महाराज प्रताप सिंह यांचा पुतळा जो आहे, तो पुतळा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री हमारे आदरणीय नेता विलासरावजी देशमुख साहेब, प्रतिभाताई पाटील व राजपूत समाजातील जेवढे आमदार होते, पदाधिकारी होते राष्ट्र राज्यामध्ये, त्यांच्या हस्ते झाला होता. मोठा परिसर त्या ठिकाणी आहे. महाराणा प्रताप सिंह यांचं जीवन लोकांना कळावं, त्यांचा त्याग, त्यांचा स्वाभिमान लोकांना कळावा, त्या माध्यमातून त्या ठिकाणी जास्त निधी काही लागत नाही. पुतळा जो आहे, पंचवीस वर्षा अगोदर आम्ही स्वखर्चातून तो आपल्या सिमेंटचा केला होता. आज तो पुतळा आम्हाला ब्रॉन्झचा करायचा आहे. ज्याप्रमाणे औरंगाबादमध्ये तो पुतळा झाला, त्याप्रमाणे जो निधी त्या